अकोले तालुक्यातील सुगाव गावाजवळील प्रवरा नदीपात्रात बुडून बेपत्ता झालेल्या स्थानिक तरुण गणेश मधुकर देशमुख आणि अर्जुन रामदास जेडगुले या दोघांचेही मृतदेह सापडले आहेत. ठाणे येथून आलेल्या आपत्कालीन व्यवस्थापन पथकाला सकाळी सव्वा सात वाजल्याच्या सुमारास गणेश मधुकर देशमुख याचं पार्थिव प्रवरा नदीपात्राच्या सुगाव हद्दीत मिळून आलंय. तर बुधवारी बुडालेला तरुण अर्जुन रामदास जेडगुले याचा मृतदेह साडेनऊ वाजल्याच्या दरम्यान कळस हद्दीमध्ये सापडलाय. या पथकाचं नेतृत्व सचिन डुबे हे करतायत. सकाळपासूनच ठाण्यातून आलेल्या आपत्कालीन व्यवस्थापन पथकाच्या जवानांनी अथक परिश्रम करून मयत गणेश देशमुख आणि अर्जुन जेडगुले यांचे मृतदेह बाहेर काढले असून सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले आहेत. अकोले तालुक्यातल्या मनोहरपूर फाटा परिसरात प्रवरा नदीवरील केटीवर येथे पोहण्यासाठी गेलेले दोन तरुण पाण्यात बुडाले होते. त्यानंतर त्यांना वाचवण्यासाठी धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच एसडीआरएफची टीम दाखल झाली होती. दुर्दैवानं मदत पथकाची बोटही उलटल्यानं यातील सहा जण बुडाले होते. बुडालेल्या दोन तरुणांपैकी सागर पोपट जेडगुले याचा मृतदेह सापडला होता. मात्र अर्जुन जेडगुले हा बेपत्ता होता. त्यातच मदतीसाठी आलेली बोट उलटल्यानं यामध्ये पथकासोबत असलेला स्थानिक तरुण गणेश मधुकर देशमुख हा देखील बुडाला होता. त्याचाही शोध सुरू होता. हे दोन्ही मृतदेह सापडले असून आता उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.